स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याची जागा मोकळी करून पुतळ्याच्या मार्गातील अडथळा दूर करण्याच्या मागणीसाठी गोर सेनेच्या वतीने चौदा ऑगस्टपासून MAHUR नगर पंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शविताना ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी अठरा ऑगस्ट रोजी केलेल्या भाषणातून पालकमंत्र्यांना भेटलेल्या माहूरच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने स्वर्गीय वसंतराव नाईकच्या पुतळ्यासाठी आमरण उपोषणाला बसलेल्या उपोषणार्थींच्या मागणीसंदर्भात चकार शब्द काढला नसल्याने त्यांच्यावर कडाडून हल्ला चढविला. गायरान जमीन घशात घालणारे, त्यावर लेआउट टाकून प्लॉट्सची विक्री करणारे तसेच नगरपंचायतीच्या माध्यमातून महसूल प्रशासनाची परवानगी न घेताच गायरान जमिनीवर थातुरमातुर रस्ता करून निधीची विल्हेवाट लावणाऱ्या मंडळीचे तहसीलदारांच्या कार्यवाहीने पितळ उघडे पडले आहे. त्यामुळे काही मंडळी कमालीची दुखावली असून त्यांच्या बदलीसाठी आटोकाट प्रयत्न करीत असल्याची बाब या भेटीने उघड झाल्याचे वास्तव मांडून नंदू संतान यांनी हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यासाठी सुरू असलेल्या उपोषणावर तोडगा काढण्यासाठी आदेशित करण्याबाबत एक शब्दसुद्धा काढला नसल्याने आश्चर्य झाल्याचे सांगून खेद व्यक्त केला आहे. एका उपोषणकर्त्याची तब्येत जास्त असल्यामुळे पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, MAHUR.